दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुर्णा शहरात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमान दिवस म्हणून डॉक्टर आंबेडकर चौक येथे भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोठ्या उत्साहात आतिषबाजी करत साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी बाळासाहेब आंबेडकर यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष सुनील मगरे, शहर अध्यक्ष उमेश बारहाट्टे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष श्यामसुंदर काळे, माजी नगराध्यक्ष दिलीपदादा हनुमंते, प्राचार्य केशव जोंधळे सर, वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष सुनीलदादा गायकवाड, ND Patil, Limbaji Khandare, Dharbaji Dhumale, Bandu Gaikwad, क्रांतिकारी ढगे, पंजाबराव मनवर, समता सैनिक दलाचे केशव मकासरे, राहुल कचरे, राजू गायकवाड, शाहीर जोंधळे, राहुल भगत, सुशांत जावळेसह आदींची उपस्थिती होती.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आज वाढदिवस पूर्णा शहरातील आणि तालुक्यातले सर्व कार्यकर्ते अतिउत्साहाने साजरा करत आहेत आणि येणाऱ्या राजकारणामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय येणारी सत्ता ही नगण्य आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा तालुका शहर व ग्रामीण यांच्या वतीने आज वाढदिवस इथं साजरा करण्यात आला. इथून पुढे राजकारणामध्ये वंचित आघाडी पूर्ण ताकदीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका लढेल, एवढी मी शुभेच्छा देतो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना लाख लाख शुभेच्छा देऊन पूर्णेकराच्या वतीनं पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो आणि
बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस संपूर्ण राज्यभर अतिशय उत्साहात साजरा होत आहे. त्याचनुसार गेल्या अनेक दिवसापासून, वर्षापासून इथंही वंचित बहुजन आघाडीचे किंवा पूर्वीचे भारिप बहुजन महासंघाचे कार्यकर्ते हे बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करत असतात. त्याच अनुषंगानं <clears throat> आज बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारिप बहुजन महासंघ, पूर्वीच्या आताचा वंचित बहुजन आघाडी जोमानं, अतिशय जोमानं काम करून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये सत्ता हस्तगत करण्याचा आजच्या दिवशी एक संकल्प करत आहे, असं मी हे करतो आणि बाळासाहेबांना, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपण पूर्णेकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस स्वाभिमान दिवस म्हणून भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल तथा वंचित बहुजन आघाडी आम्ही सर्वजण एकत्रितपणे संयुक्तरित्या साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना या वाढदिवसाची भेट म्हणून आम्ही पूर्णा नगरपालिकेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आणण्याचा या ठिकाणी संकल्प करतोय. आणि या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिकेमध्ये ह्या नगरपालिकेवर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचंच वर्चस्व असेल असा आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते संकल्प घेतोय. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरातील सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.